मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि ह्या अ, बहिणींच्या खात्यात आज पैसे जमा झालेत. प्रत्यक्ष बँकेमध्ये आपण येऊन अ, त्या महिले महिलांना गोड भरवलेलं आहे, त्या बहिणींना आपण गोड भरवलेलं आहे. अ, एकंदरीत काय याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया आहे?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे खरं तर खऱ्या अर्थाने संवेदनशील मुख्यमंत्री आहेत आणि अगदी तळागाळात खाली उतरून काम करणारे व्यक्तिमत्व आहे. गावोगावी जाऊन फॉर्म भरले होते. विरोधक मात्र टीका करत होते की हे फक्त फॉर्म भरण्याचं काम करतील, निवडणुका जवळ आल्यात म्हणून असं काय होणार नाही, दि-, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आमचे मुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब, ते एकदा शब्द दिला की ते शब्द पाळतात. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनी ज्या आहेत, लाडक्या बहिणी, सगळ्या बहिणींना एक मोठा भाऊ म्हणून किंवा त्यांचा मुलगा म्हणून सर्वच माता भगिनींना दोन महिन्याचे हप्ते पंधरा पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये आज जमा केलेले आहेत. माता भगिनी या ठिकाणी अतिशय खुश आहेत, आनंदात आहेत. आणि ज्या भगिनींचे अद्याप त्यांच्या अकाउंटवर जमा झालेले नसतील, त्यांच्या बँकेच्या काही तांत्रिक त्रुटी असतील, त्याही पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व बँकांच्या शाखाधिकाऱ्यांना माणसं वाढवून त्यासाठी कामाला लावलेले आहेत की जेणेकरून कुठल्याही माता भगिनींवर अन्याय होणार नाही, तिला प्रत्येकीच्या खात्यावर पैसे जमा जातील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि सगळ्या लाडक्या बहिणींना आम्ही आवाहन करतोय की ज्यांचे फॉर्म अजून भरले नसतील त्यांनी भरा, आमच्या कार्यकर्त्यांचं सहकार्य घ्या. निश्चितच सर्वच महिलांना या लाडक्या बहीण योजनेचं या ठिकाणी ते पैसे त्यांच्या खात्यावर त्यांना एक ही रक्षाबंधनाची भेट म्हणून साहेबांनी दिलेली आहे.